AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
IAS अधिकारी पूजा खेडकर हिच्या कारनामे पुण्यात सध्या गाजत असतानाच तिच्या आईने पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी केल्याचा धक्कादायक प्रकार झाला आहे. पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी पोहोचले होते. पोलिसांनी बेल दाबल्यानंतर IAS पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या माध्यमांच्या कॅमेऱ्यावर धावून आल्या. मनोरमा खेडकर यांच्या हातात असलेल्या क्लचरने त्यांनी कॅमेऱ्याच्या लेन्सवर मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी मी सगळ्यांना आत टाकेल अशा भाषेत त्यांनी दमदाटी देखील केली आहे. IAS अधिकारी पूजा खेडकर यांनी पुण्यात ट्रेनिंगच्या दरम्यान खाजगी गाडीवर महाराष्ट्र शासनाची नेमप्लेट लावली होती. तसेच त्यांनी लाल दिवाही लावला होता. त्यामुळे पुणे पोलिसांनी 21,000 रुपयांचा दंड केला होता. याबाबत पुणे पोलीस कारवाई करण्यासाठी पूजा खेडकर यांच्या घरी आले होते. त्यावेळी पूजा हिची आई माध्यमांच्या प्रतिनिधींवर धावून गेले आहेत. कॅमेऱ्याच्या लेन्सवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत महत्त्वाची गोष्ट म्हणजे कारवाई करण्यासाठी आलेल्या पोलिसांसाठी पूजा खेडकर यांच्या घरच्यांनी गेट देखील उघडले नाही. गेटच्या आतमधूनच त्या पोलिसांना आणि माध्यमांना दमदाटी करत होत्या. त्यानंतर पोलीस या ठिकाणावरून निघून गेले आहेत.
आतमध्ये असं चुकीचं आहे.
दुसऱ्याच्या घरात जाणं.
दुसऱ्याच्या घरामध्ये जाणं विदाऊट परमिशन.
तुम्ही संपर्क केला का?
आम्ही कसं करू शकतो?
संपर्क केला होता का त्यांच्या घरातल्या?
नाही, संपर्क नाही आला. स्विच
आता रितसर त्यांना कायदेशीर नोटीस देऊन मग पुढची कारवाई होणार.
हो.
आता घरामध्ये कोणीच नाहीये का कोण आहे? तुम्ही काय बघितलंय का?
नाही, घरामध्ये मला वाटतं कोणी नाही आहे आणि पूर्ण दरवाजा लावलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा आम्हाला कोणी भेटेल तेव्हा आम्ही आत जाऊ, गाडी पाहू, व्हेरीफाय करू, कुठल्या कुठल्या नियमांचं भंग झालं ते पाहू, त्यानंतर कारवाई करू.
Thank you.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.